मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्ड कांदा आडत व्यापारी. आज रोजी कांद्याची आवक भरपूर झालेली आहे. दोनशे ऐंशी गाडी आवक कांद्याची आहे. दररोज श सरासरी सव्वाशे दीडशे गाडी कांद्याची आवक राहते. आज शनिवार असल्यामुळे, रविवारचा बाजारपेठ, रविवारी सुट्टी असल्यामुळे आज डबल आवक झालेली आहे, दोनशे ऐंशी गाडी. त्याच्यात एक पन्नास गाडी नवीन कांदा आहे. नवीनमध्ये पण तीस गाडी आणि का पांढरा कांदा आहे आणि पंधरा ते वीस गाडी तांबडा कांदा आहे. बाकीचा दोनशे तीस गाडी जे आहे जुना कांदा आहे, म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी ठेवलेला जुना कांदा आहे आणि जुना स्टॉक अजून चाळीस ते पन्नास टक्के आहे. आणि कांद्याला बाजार सरासरी बारा रुपये ते पंधरा रुपये का पंधरा सोळा रुपये कांद्याला बाजार आहे. जुन्या कांद्याला क्वचित अठरा ते वीस रुपये पाच ते दहा गाडी कांदा विक्री होत आहे. म्हणजे पूर्ण कांदा अठरा ते वीस रुपये विकत नाही, फक्त प दहा ते पंधरा गाडी अठरा ते वीस रुपये विकत आहे. आणि पांढऱ्या कांद्याला आहे नाही का हजार रुपयापासून तीन हजार रुपये पांढऱ्या कांद्याला भाव आहे. नवीन कांद्याला पाचशे रुपयापासून शेवट पंधराशे रुपये का ज- नवीन कांद्याला बाजार आहे. आणि पुढं बाजार वाढेल का नाही वाढेल ते समजा निसर्गावर आहे.
सध्या कुठून कांद्याची आवक?
हे कांदा सध्या बाहेर बाहेरचा कांदा आहे, सोलापूर जिल्ह्यातला कांदा नाही आहे. अहमदनगर, बीड आणि पुणा जिल्हा या भागातला कांदा यायला लागला आहे. आणि नवीन कांदा जे आहे ते मसोड, आपला मसोड मसोड भागातला कांदा आहे नवीन.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार.
बस सोलापूर कृषी बाजार समिती इथनं सोलापुरातनं आंध्र प्रदेश, तामिळ आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटक या भागात कांदा जात आहे.